तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी असताना संगमनेरमध्ये प्रचाराचा धुरळा उडालाय. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आमदार अमोल खताळ हे मतदारांच्या दारोदार भेटी घेत आहेत आणि महायुतीच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन करतायत. कसं बघताय या निवडणुकीकडे?
नाही, पुन्हा एकदा ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. पुन्हा ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई सुरू झाली आहे. त्यामुळे जनता आमच्या बरोबर आहे. ज्या ज्या पद्धतीने गेल्या चाळीस वर्षापासून ज्या प्रमाणात या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. आज सुद्धा ड्रेनेजची असुविधा आहे, रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे, लाईट नाही आहेत, कितीतरी अडचणी या प्रभागात. एक पाऊस झाल्यानंतर पहिल्या पावसातच संगमनेरचा नगर रोड असेल किंवा नगर रोडाचा परिसर असेल, आंबेत्रे परिसर असेल, हा डायरेक्ट तुंबला जातो. त्यामुळे इथं जे नाले सफाई, ड्रेनेजचं मोठमोठ्या सुविधा ज्या करणं अपेक्षित होतात, वृद्धांसाठी सुद्धा गार्डन आहे तर गार्डन उघडल्या जात नाही, गार्डनमध्ये सुविधा नाही, लाईट नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि ज्या पद्धतीने आम्ही सांगतोय, आम्ही फक्त हे जनसेवक म्हणून काम करणार आहे. जे नगरसेवक आहेत हे जनसेवक राहतील. त्यामध्ये आमच्यातला कुठलाही जो निवडून येणारा नगरसेवक आहे हा कुठली ठेकेदारी करणार नाही, हा सगळ्यांनी ठरवलं. आणि त्यानंतर सुद्धा जो भत्ता मिळतोय तो भत्ता सुद्धा त्या प्रभागाच्या विकासासाठीच आमचे सर्व नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, हे वापरणार आहे. त्यामुळं आमचा हेतू शुद्ध आणि प्रामाणिक आहे. जनतेने ज्या पद्धतीने यापूर्वी दुसऱ्यांना संधी दिली, आता चाळीस वर्षाच्या कार्यकाळाबरोबर माझा एक वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर त्या मानाने बऱ्यापैकी आम्ही प्रयत्न करून यशस्वी ठरलो. जनतेच्या हृदयामध्ये, मनामध्ये आम्ही एक वेगळं स्थान निर्माण केलंय. त्याला कारण बी तसं आहे. केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, संगमनेरला आमदार आहे, पालकमंत्री आपले आहेत. विशेष म्हणजे नगर विकास खातं हे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे जो काही नगर पालिकाच्या हद्दीतील विकास करायचा असतो, हा विकास करताना तुम्हाला नगर विकास खात्याच्या बरोबर सहकार्याने पुढे जावं लागतं. आणि मला
उद्या उद्या सभा घेतली घेतली जाते त्यांची, काय मागण्या करणार आहात?
नाही, मागण्या आता उद्या तिथं आम्ही व्यासपीठावरती जाहीर करूया. आमचा जाहीरनामा सुद्धा उद्या तिथंच देऊया, कारण आम्हाला बी एक जनतेमध्ये जाऊन आम्ही घेतोय. आज या प्रभागात आल्यानंतर इथले लोक जे अडचण सांगता, आमचे कार्यकर्ते लगेच त्याची नोंद घेताय. आमचे जे उमेदवार आहेत ते आता तीन तीन चार चार वेळेस जाऊन आलेत, पण मी स्वतः मतदारांच्या भेटीसाठी चाललोय, कारण ह्या संगमनेरच्या मायबाप जनतेने खूप प्रेम आमच्यावरती करते.
संगमनेरकरांना काय आव्हान कराल? अवघे काही दिवस बाकी आहे.
नाही, संगमनेरकरांना मी एवढंच आवाहन करेल का समोरच्यांची सेवा समिती नसून ही मेवा समिती आहे. या मेवा समितीच्या माध्यमातून त्यांना फक्त चाळीस वर्षामध्ये विजन वन हे चाळीस होतं आणि आता विजन दोन दाखवणार पुढच्या पन्नास वर्षाचं म्हणताय. मग चाळीस वर्षामध्येच तुम्ही हा का विकास करू शकले नाही? आज जर तुम्ही कोपरगाव बरोबर संगमनेरची बरोबरी करता का कोपरगावमध्ये फ्लेक्स लागले, मग बारामतीचा विकास बघा आणि तुमचा विकास बघा. मग बारामती नगरपालिका हद्दीमध्ये झालेला विकास असेल तर तुम्ही तुमच्यापेक्षा खालच्यांबरोबर चर्चा न करता तुम्ही वरच्यांबरोबर बघितलं पाहिजे. आज बारामतीचा विकास बघा. आमच्याकडे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा पुढील कालावधी प्रयत्न राहील. ज्येष्ठांसाठी सुरक्षितता, महिला सुरक्षेला आमचं प्राधान्य आहे. ज्या भागात सीसीटीव्ही नाही आम्ही तिथं सीसीटीव्ही बसवतोय. संगमनेर शहर ज्या पद्धतीने तालुका भयमुक्त केला आम्ही, त्याच पद्धतीने संगमनेर शहरातील सुद्धा दहशत आणि भीती लवकरच भयमुक्त करणार आहे.
उद्या अं, उपमुख्यमंत्री आपले नेते एकनाथ शिंदे सभा आहे, काय आव्हान कराल?
नाही, संगमनेरकरांना मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेल का ज्या पद्धतीने तुम्ही एक वर्षापूर्वी आमच्यावर विश्वास टाकून सेवा करण्याची संधी दिली आणि हे काम करताना आम्ही ज्या पद्धतीने आज कितीतरी कोटी रुपयाचा निधी संगमनेरच्या विकासासाठी आणलाय, एक वर्षापूर्वी जे जे शब्द दिले होते ग्रामीण भागाला असेल, शहराला असेल, ते आम्ही पूर्ण करतोय. आमचे सहकारी पायलताई ताजने असेल, प्रकाश बोराटे असेल, यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं का पाऊस झाल्यानंतर नवीन नगर रोडला ओढ्याचं स्वरूप येतं, तर त्या रस्त्याला सुद्धा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता करून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे पावसामध्ये तुंबणार नाही, पाण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज बी नगरपालिकेत येणारं सकाळी पाणी जे आहे हे शुद्ध पाणी येत नाही. त्यामुळे शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच, आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून, आदरणीय पालकमंत्री विखे पाटलांच्या माध्यमातूनच संगमनेर शहराचा विकास होऊ शकतो. कारण जर खालून वरपर्यंत आपल्या विचाराचे लोक असेल, आपल्या विचाराचं सरकार असेल तर निश्चित फायदा होऊ शकतो. त्यामुळे शिंदे साहेब जे येत आहे, शिंदे साहेब तुम्हाला आम्हाला देण्यासाठी येत आहे. शिंदे साहेब मागच्या वेळेस आले त्यावेळेस एम I D C ची घोषणा करून गेले. शिंदे साहेब मागच्या वेळेस आले त्यावेळेस आपण जे त्यांच्याकडे कॉटेज हॉस्पिटलचं जे यांनी यांच्या स्वतःच्या हॉस्पिटलसाठी कॉटेज हॉस्पिटल बंद पाडलं होतं, तर आज ते कॉटेज हॉस्पिटल सुद्धा आपण शंभर बेडचं महिला आणि स्त्री स्त्री आणि बालकांसाठी उपलब्ध करून देतो. म्हणजे आज जे जे खाते भारतीय जनता पार्टीकडे असेल, शिवसेनेकडे असेल, राष्ट्रवादीकडे असेल, या प्रत्येक खात्याच्या माध्यमातून फक्त आणि फक्त विकासाचा अजेंडा घेऊन पुढे चाललो. त्यामुळे शिंदे साहेब उद्या जे काही जाहीर करून जातील याचा निश्चितच संगमनेरकरांना फायदा होईल. जाहीर करण्या आता आचारसंहितेमुळे काही अडचणी राहतील, परंतु साहेब ज्या शब्द देतील त्याचा मला विश्वास आहे का संगमनेरकर जनता आमच्या लाडक्या बहिणी, ज्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत यापूर्वी याच काँग्रेस पक्षाच्या, आता ठीक आहे त्यांनी आता पंजा घरी ठेवलाय, साईडला ठेवलाय थोडे दिवस काढून, पण परत सकाळी इकडे पंजा गायब करायचा आणि संध्याकाळी पंजाच्या शाखा ओपन करायचं, हे दुटप्पीपणाचं जे राजकारण आहे हे राजकारण कुठंतरी संगमनेरकर जनतेला अजिबात आवडलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये ज्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेला विरोध केला त्या लाडक्या बहिणींनी विधानसभेला परिवर्तन केलं होतं. नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्या लाडक्या बहिणी असेल, आमचे शेतकरी असेल, आज संगमनेरमध्ये ग्रामीण भागातून शेतकरी भाजीपाला विक्रीसाठी येतो, याचा कुठेतरी आपलाच आहे तो शेतकरी, परंतु ज्या पद्धतीने पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपयाच्या पावत्या फाडून शेतकऱ्याला असेल, छोट्या व्यापाऱ्याला असेल वेठीस धरल्या जातं, तो सुद्धा आमच्या सत्ता आल्यानंतर आम्ही पूर्णतः याची पावती बंद करणार आहे.
महायुतीचा संगमनेरमध्ये महायुतीची सत्ता आल्यानंतर नवीन नगर रोडचा जो रस्त्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून ज्या पावत्या घेतल्या जातात त्या बंद करण्याचं आश्वासन या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांनी दिलंय. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाळेकर, संगमनेर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.